नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे या कैरींची चटणी बनवणार आहे. आपल्याला उन्हाळा उन्हाळा आला की आपल्याला आठवण होते ती पहिल्यांदा या आंब्याची म्हणजे कैरीची. तर आता हे कैरीचं मी आपल्याला चटणी बनवून दाखवणार आहे. तर चला आपण चटणीला सुरुवात करूया. तर बघू शकता इथे मी दोन अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत, चांगल्या धुवून काढायच्या आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि ह्याला साल काढून घ्यायची आहे. तर पटकन जाऊन आपण साल काढून घेऊया. तर बघू शकता मी आपल्या साल काढून घेतलेल्या आहेत. आता आपण चटणीला सुरुवात करूया. मला कमेंट करून सांगा कैरी कुणा कुणाला आवडते. कैरी तर सगळ्यालाच आवडते, पण Kairichi chutney कुणाला आवडते ती कमेंट करून सांगा. तर पहिल्यांदा आपण ह्या आता कैरीचे काप काढून घेऊया, म्हणजे बारीक बारीक चिरून घेऊया कैरी कैरी. तर बघू शकता असे आपण कैरी चिरून घेतलेले आहे. आता आपण याला मिक्सर मध्ये टाकून घेऊया. मस्त अशी टेस्ट लागणार आहे. तुम्ही दुपारच्या जेवणाला, सकाळी नाश्त्यासोबत पण म्हणाल तरी खाऊ शकता. अशी ही आपली चटणी होणार आहे. तर बघू शकता मी कैरी टाकून घेतलेली आहे. कैरीच्या नंतर ना आपल्याला कच्चे शेंगदाणे असे टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता उभा कांदा चिरून घेतलेला आहे मोठा, तो पण कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता आपण त्यात मसाला वगैरे टाकून घेऊया. तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायची असली तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. आमच्या घरी लाल तिखट आवडतं त्यामुळे मी लाल तिखट टाकत आहे. थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. हे बघू शकता आपण हे सर्व टाकून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. हे बघू शकता मी थोडंसं नॉर्मल असं पाणी टाकून घेत आहे. आता आपल्याला हे मिक्सर मध्ये वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली चटणी वाटून तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. त्यात आपल्याला कांदा आणि थोडेसे शेंगदाणे असे मोठे मोठे राहिले तरी चालतील. आता बघू शकता हे अशी आपली चटणी तयार होणार आहे आणि अशीच आपल्याला खायची आहे. याला तेलात तळायची किंवा तेलात परतायची वगैरे काहीही नाही. तुम्ही हे भाकरी सोबत किंवा भाकरी सोबत चपाती सोबत आपण टेस्टी टेस्ट ह्याची चांगली लागणार आहे. भाकरी सोबत किंवा चपाती सोबत एकदम छान अशी प्रकारची आपली ही चटणी आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा ही चटणी तुम्हाला किती आवडती आणि कोणाकोणाला आवडती, खरंच मला कमेंट करून. बघू शकता आपली चटणी तयार आहे. तुम्हाला मस्तपैकी अशी चटणी दिसत आहे. शेंगदाणे आणि कांदा टाकलेला आहे. कांदा आणि शेंगदाणे थोडेसे मोठे मोठे जरी राहिले तरी चालतील. तुम्हाला अशा प्रकारे चटणी केली तर तुम्ही नक्की तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्ही चटणी करून बघा, तुम्हाला पण छान टेस्ट येईल, तुम्हाला पण आवडेल. आणि पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.